नमस्कार, आज आपण आहे ना, नमस्कार, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना खरवस बनवणार आहे बघा, म्हशीच्या चिकाचा. हे एक एक दीड तांब्या, एक ता एक मोठा तांब्या दूध आहे, निरसं दूध आहे म्हशीचं, आणि एक ग्लास भरून हा चिक आहे. आता आपण त्याच्यात आहे ना गूळ टाकून घेणार आहे बघा. हा मी एवढा गूळ किसून घेतलेला आहे. किसून म्हणजे असा सुरीने कट करून घेतलेला आहे. बारीक असला की तो काय होतो म्हणजे पटकन विरघळतो. आपण त्याच्यात टाकून घेऊया. याच्या आधी मी तुम्हाला चीक दाखवला होता, तो गाईचा होता. आता आपण म्हशीचा चीक बघूया. आणि याच्या आधीचा चीक आहे ना मी तुम्हाला साखरेचा दाखवला होता, पण आता मी गुळाचा करणार आहे. गुळाची बी चव छान लागती, पण कधीतरी साखरेचा करूया आपण, गुळाचा करूया, सॉरी गुळाचा चीक करूया. आणि थोडासा गोड करायचा म्हणजे छान लागतो. तर थोडा राहिलेला सगळा टाकून घेते आणि हे आता आपल्याला असं हलवून घ्यायचं. आपण हे चीक आहे ना आता गाळून घेऊया बघा. त्याला गाळायचं कारण कसं आहे, आपण त्याच्यात गूळ टाकतो ना, मग तो गूळ वितळलाय किती, खाली राहिलाय किती, आणि त्याच्यात खडे वगैरे असतात गुळात, त्याच्यामुळं आपल्याला तो गूळ गाळून घ्यायचा आहे. असे नकनक काळे खडे असतात. आणि आपण परत आता आहे ना हे परत आता कुकरमध्ये आपल्याला भा पातीला ठेवायचे, कारण की आणि हे याच्यात वतून घ्यायचे बघा. आता हे दूध आणि गु विरघळलेला मी असं पूर्ण वतून घेणार आहे आणि त्याच्यात हा चीक टाकून देणार आहे बघा. हे बघा आता मी त्याच्यात चीक वतलेला आहे, एकदा हलवून घेऊया आपण. आणि मी त्याच्यात आहे ना हे नाही टाकलं विलायची पावडर, कारण की आहे ना माझ्या मुलांना आवडत नाही ते आणि नातवंडांना बी नाही आवडत, त्याच्यामुळे मी टाकत नाही. आणि त्याच्यावर आता झाकण ठेवलेलं आहे. मी कुकरला लावणार आहे हा चीक, म्हणजे सात आठ शिट्ट्यामध्ये तो होऊन जाईल. आता आपण त्याला गॅसवर ठेवूया. चला मग झाल्यावर बघू आता.